आजच्या या दुधोंडी जिल्हा परिषद गट व कुंडल जिल्हा परिषद गटातील सर्व उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व या दोन्ही गटातील ग्रामस्थ, सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, संचालक, मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या माता भगिनी, सर्व तरुण कार्यकर्ते, पुंदी गावातील सर्व ग्रामस्थ, पुंदी गावातील सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, प्रथमतः आजच्या बैठकीला येण्यास मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सर्वांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. विशेषतः आमच्या माता भगिनींना उन्हातानाचं या ठिकाणी याच्या सभेसाठी इथे बसावं लागलं त्याबद्दल त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आज शनिवारचा दिवस आहे आणि शनिवारी आपण सर्वजण आपल्या धर्मानुसार, आपल्या संस्कृतीच्या परंपरेनुसार आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या गावांमध्ये मारुतीचं मंदिर असतं त्या मंदिरासमोर हनुमानाच्या चरणी आपण सर्वजण नतमस्तक होत असतो. मोठ्या श्रद्धेने आपण शनिवारच्या शुभ दिवशी आपण हनुमानाचे आशीर्वाद घेत असतो. आणि आजचा हा शनिवारचा दिवस हा जिल्हा परिषद गट, कुंडल जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांनी जे पुंदी येथील आपल्या हनुमानाच्या देवस्थानी हा प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि इथं जे तुम्ही मला बोलवून आजच्या हनुमानाचे दर्शन आपण सर्वांनी घडवलेले आहे त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. आज सकाळी चिंचणी पंचायत समिती गण आणि देवराष्ट्र जिल्हा परिषद गट इथेही चिंचणीमध्ये एक जागृत हनुमानाचं मंदिर आहे, तिथेही सकाळचा आज कार्यक्रम आणि देवराष्ट्र जिल्हा परिषद गटाचा शुभारंभ झाला, त्यामुळे खरं मला इथे येण्यास उशीर झाला. मी आज या ठिकाणी जास्त लांब लचक भाषण करणार नाही. पुढचे आणखी दहा बारा दिवस आपल्या सर्वांना येणाऱ्या पाच तारखेला जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सांगली जिल्ह्यात होऊ घातलेली आहे त्या पाच तारखेच्या मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला सर्वांना कंबर कसून दिवस रात्र आपल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करायचा आहे.
आणि म्हणून मला इथे माझ्या आधीच्या फार काही वक्त्यांची मी भाषणं ऐकू शकलो नाही. जी जी मंडळी बोलली मी त्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. पुढच्या दहा दिवसात कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या गावात आपल्या सगळ्यांची भाषणं ऐकण्याची संधी मला मिळेल. परंतु अभिजित कोळी असेल, जे के बापू असतील, आदरणीय श्रीकांत नाना असतील, या सगळ्यांचं मनोगत मी ऐकलं. प्रशांतराव साहेब, प्रमोद, ही सगळी मंडळी त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ते सगळं ऐकत असताना मी पाहत होतो की मी उशिरा आल्यामुळे तास दीड तासापासून आपण सगळे या ठिकाणी बसलेला आहात. आमच्या माता भगिनी उन्हात बसलेत, काही स्टेजवर सावलीत बसलेत. पहिलं तर मला सगळ्यांना सांगायचं की पतंगरावजी कदम साहेबांचे जे संस्कार आपल्यावर आहेत ते संस्कार असे आहेत की जो उन्हात तानात आहे त्याला सावली देण्याचं काम आपलं आहे. आणि चालतंय काय, साहेबांनी जे आपल्याला संस्कार घडवलेले आहेत की उन्हातानाचं जे आपले कार्यकर्ते आणि लोक असतील तर पहिलं तर आपल्याला त्यांना सावली देण्याचं काम हे आपल्या सर्वांचं आहे. आणि सावली देता आली नाही तर आपल्या लोकांच्या सोबत उन्हातानात खांदाला खांदा लावून उभं राहण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. हे साहेबांचे संस्कार आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आज सर्व उमेदवारांना माझी विनंती आहे की जिल्हा परिषद असो, पंचायत समितीचे उमेदवार असतील, की केवळ निवडणुकीपुरतं नाही तर पुढील पाच वर्षाकरता आपल्या सर्वांना प्रसंगाला आपल्या लोकांच्या बरोबर उभं राहून उन्हातानाचं या ठिकाणी त्यांच्या सेवेकरता उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे माझी ही जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जी पुढच्या पाच तारखेला जी होणार आहे फेब्रुवारी, ही सांगली जिल्ह्यासाठी एक अत्यंत महत्वाची आणि ऐतिहासिक निवडणूक आहे. खरं तर या निवडणुका काही वर्षांपूर्वीच व्हायला हव्या होत्या आणि आपल्याला जो आपल्या संविधानानुसार लोकशाहीनुसार जो काही अधिकार मिळालेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेतून मतदानाच्या माध्यमातून जे आपला पंचायत समितीचा आपला हक्काचा उमेदवार सदस्य किंवा जिल्हा परिषदचा निवडणुकीच्या माध्यमातून आपला उमेदवार आणि सदस्य हा जो आपल्याला पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचा होता तो दुर्दैवाने गेल्या काही वर्षांपूर्वी आपण पाठवू शकलो नाही.
कारण राज्य सरकारला इच्छा नव्हती, भाजप सरकार जे सत्तेवर बसले त्यांची इच्छा नव्हती की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या झाल्या पाहिजे. जाणीवपूर्वक या सगळ्या निवडणुका या पुढे पुढे ढकलण्याचं काम हे भाजप सरकारने आणि राज्य सरकारने केलेलं होतं. सुप्रीम कोर्टात केस दाखल झाली. सुप्रीम कोर्टाच्या केसच्या निकालानंतर सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, म्हणून आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. म्हणून आज आमच्या जे पन्नास टक्के महिला आरक्षण जे काँग्रेस पक्षामुळे या देशात आणि महाराष्ट्रामध्ये आलं, आज त्या आपल्या भगिनींना पुन्हा एकदा नगरपालिका, पंचायत समिती आणि या सर्व निवडणुकांमध्ये आज जाण्याची संधी मिळते. म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून दुधोंडी जिल्हा परिषद गट याच्या बाबतीत जे के बापूंनी आपल्या भावना व्यक्त केल्या, ज्या ज्यावेळी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी या पलूस आणि कडेगाव तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या माध्यमातून आपल्या या परिसरात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्या सर्व कार्यकर्त्यांना, उमेदवारांना पदरात घेऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम सातत्याने पलूस तालुक्यातल्या लोकांनी आणि आपल्या दुधोंडी जिल्हा परिषद गटातल्या आपल्या सर्व लोकांनी केलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती, ही जी निवडणूक आहे ही या संपूर्ण देशाच्या, महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये हा मतदारसंघ, हा तालुका आणि आपला हा जिल्हा परिषद गट आणि आपलं हे पुंदी गाव हे आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराने आहे, हे या ठिकाणी आज आपल्याला सिद्ध करून दाखवायचं. आपल्या या पुंदीच्या गावावर असेल, कृष्णा नदी काठ असणाऱ्या अनेक गावांवर गेल्या काही वर्षांमध्ये एक नाही दोन वेळा पुराचे प्रसंग आले. या पुराच्या प्रसंगांमध्ये आपल्या सर्व लोकांना आणि कार्यकर्त्यांना, माता भगिनींना आम्हाला थोडासा त्रास सोसावा लागला. म्हणून या त्रासामध्ये जर आपल्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये कोण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिला असेल तर ते कदम कुटुंब आणि काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा राहिला याची जाण राखणारी आपण सगळी माणसं आहोत, यात कुणाला काही शंका नाही. ही जी माणसं आज कदाचित निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्या समोर येतील, कदाचित आज भाषणाच्या माध्यमातून काही बोलून जातील, फक्त त्यांना एकच प्रश्न विचारा की जेव्हा आमच्यात काही दुःखद प्रसंग या ठिकाणी आले होते, ज्या आम्ही अडचणीत होतो, ज्या पुराचं पाणी आमच्या घरात शिरलेलं होतं, त्यावेळेस तुम्ही कुठे होता? ही मंडळी कुठेही नव्हती, घरात त्यांच्या बसलेली होती. परंतु इतर काँग्रेसचे गावातले कार्यकर्ते असतील, साहेबांच्या विचाराचे कार्यकर्ते असतील, ही सगळी तुमच्या संरक्षणासाठी, या गावातल्या लोकांच्या मदतीसाठी इथं दिवस रात्र मेहनत करत होते. पुरानंतर कोरोनाचा कालावधी आला, तुम्ही सगळ्यांनी मला आमदार म्हणून <clears throat> Palus कडेगावच्या आपल्या सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी दिली. त्या काळात सुदैवाने मला महाराष्ट्रात राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. या प्रत्येक तुम्ही दिलेल्या संधीचा चीज करत या कोरोनाच्या कालावधीत सुद्धा आपले शासनाची जी काही मदतीची यंत्रणा असेल ती तर खुली केली, ती चोवीस तास उपलब्ध करून दिलीच, पण त्याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस आपल्या लोकांना गरज पडली त्यावेळेस सांगली येथील भारती हॉस्पिटलचे दरवाजे सुद्धा आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरिबांसाठी या ठिकाणी खुले केले. ह्याला हा तालुका साक्षीदार आणि म्हणून या तालुक्यातले आपले सर्वसामान्य कार्यकर्ते लोक कधी या गोष्टीच्या या ठिकाणी त्यांना विसर पडणार नाही. जाणीव ठेवली म्हणूनच पलूस तालुका शहरामध्ये सुद्धा नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व पलूसकरांनी सुद्धा भरभरून प्रेम काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना दिलं आणि देशात आणि राज्यात असलेल्या वातावरणात सुद्धा या ठिकाणी काँग्रेस पक्षाची पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारांची सत्ता आज पलूस शहरामध्ये आपल्या पलूस तालुक्याच्या राजधानी मिळवून दिली. आज या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये माझी एकच आपल्या सर्वांना विनंती की इथं जेव्हा आपण निघून जाऊ त्या आपल्या गावामध्ये आता सर्वांनी मी स्वतः उमेदवार आहे, ही मी कदम कुटुंबातला सदस्य आहे, या भावनेतून आपापल्या गावामध्ये, आपल्या वॉर्डात, आपल्या गल्लीत, आपल्या समाजामध्ये आता ताकदीने जोमाने कामाला लागलं पाहिजे. इथे आज मला वाटतं की या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जेव्हा आपला हक्काचा पंचायत समिती सदस्य होईल, जेव्हा आपल्या हक्काचा विचाराचा जिल्हा परिषद सदस्य होईल, तेव्हा पुंदीतला जेव्हा माझा सर्वसामान्य कार्यकर्ता पंचायत समितीची पायरी चढेल तेव्हा त्याला गर्व वाटला पाहिजे की मी निवडून दिलेला माणसा माणूस आज तिथं पंचायत समिती सदस्य म्हणून बसलेला आहे. या ठिकाणी जेव्हा माझा या पुंदीतला या दुडुंडी जिल्हा परिषद गटातला माणूस ज्या सांगलीमध्ये जाईल तेव्हा त्याला गर्व आणि अभिमान वाटला पाहिजे की मी निवडून दिलेला माणूस त्या ठिकाणी आज आमच्या विचाराचा जिल्हा परिषद मध्ये सदस्य म्हणून या ठिकाणी बसलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार आता आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. ही निवडणूक ताकदीने हिमतीने आपल्याला लढायची, एक विचाराची ही लढाई. या मतदारसंघामध्ये हा साहेबांचा विचार हा गावोगावी माणसा माणसामध्ये पेरलेला आहे, हे आपल्याला मतदारसंघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सिद्ध करून दाखवायचं. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या सर्वांना विनंती आहे, पुढचे दहा बारा दिवस सगळ्यांनी दिवस रात्र एक करून प्रत्येका कार्यकर्त्यांनी आपल्या जबाबदारीचा भान ठेवून या ठिकाणी वागलं पाहिजे. आज पुंदीमध्ये हनुमानाच्या मंदिराच्या समोर या ठिकाणी नतमस्तक होताना मला काही गोष्टी नम्रपणे इथं सांगायच्या. लोकशाही काँग्रेसचं काँग्रेस पक्ष लोकशाहीचं जतन करतं. लोकशाहीच्या प्रक्रियेमधनं ज्या ज्यावेळेस निवडणूक लागते त्या त्यावेळेस इच्छुक उमेदवारांनी इच्छा व्यक्त करणं काही गैर नाही. अनेक कार्यकर्ते सक्षम असतात, अनेक कार्यकर्ते निष्ठावान प्रामाणिक असतात, अनेक कार्यकर्त्यांना वाटतं की या ठिकाणी कुठेतरी मलाही मोजलं पाहिजे, जिल्हा परिषद पंचायत समितीची संधी दिली पाहिजे, हे काही गैर नाही. परंतु शेवटी कुठल्याही जिल्हा परिषद गटात कितीही दहा उमेदवार इच्छुक असले तरी तीनच उमेदवार आपल्याला देऊ शकतात, एक जिल्हा परिषद गटाचा आणि दोन पंचायत समिती गटाचे. आणि म्हणून कुठल्याही कार्यकर्त्यांनी आता रुसून फुगून बसून उपयोग नाही. आपली नैतिक जबाबदारी काय, आपण कुणाचे कार्यकर्ते आहोत याचा भान ठेवून या ठिकाणी आता ताकदीने कामाला लागलं पाहिजे. कुणाला काही अडचण वाटली निश्चितपणे पतंगरावजी कदम साहेबांनी जे संस्कार आमच्यावर घालून दिलेले आहेत त्यात तुम्हाला सगळ्यांना तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आमचे दरवाजे खुले आहेत. कधी या माझ्याकडे या, महेंद्रप्पांकडे या, आपल्या मनातली काही भावना असेल, दुःख असेल, कुठला गैरसमज असेल, स्थानिक पातळीवरचा काही जुना राग असेल तो आमच्याकडे व्यक्त करा. परंतु ह्या सगळ्या गोष्टी पाच तारखेपर्यंत बाजूला ठेवून आपल्याला आता ताकदीने जोमाने कामाला लागलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की यंदाची ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची ही एक स्वाभिमानाची अस्मितेची लढाई आहे आणि त्याच्या सगळ्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांचं काम आणि योगदान हे अत्यंत महत्वाचं आहे. आज मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. येणाऱ्या दिवसात आपल्या प्रत्येक गावामध्ये पुन्हा एकदा मी येण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. प्रचाराचे उमेदवार आमचे सगळ्या ठिकाणी पोहोचतीलच, परंतु आता आपण सगळ्यांनी आजपासून जोमाने या ठिकाणी या निवडणुकीसाठी कामाला लागावं. मी या ठिकाणी सगळ्या आमच्या माता भगिनींची, कार्यकर्त्यांची दिलगीर व्यक्त करतो. इथं उत्साहाने जमलेले जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो. इथे आज या ठिकाणी प्रत्येकाने आपल्या गावातलं मताधिक्य दिलं पाहिजे. जे काही बापू आज तुमच्या गावात जिल्हा परिषदची उमेदवारी आहे त्या ठिकाणी टक्करला टक्कर होणार आहे, पण मला खात्री आहे जे के बापूने आणि सुधीरनी आणि इतर कार्यकर्त्यांनी ठरवलं तर दुडंडीतच मताधिक्य चांगलं मिळेल, यात कुणाला काही शंका नाही. आणि दुडंडीत मताधिक्य मिळालं की बाकीचे गावं निश्चितपणे त्यांची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडतील, यात मलाही कसला या ठिकाणी शंका नाही. आणि मग आपण सगळ्यांनी आपापल्या गावात, इतर काही गावातली मंडळी आहेत, रामानगर नगर सारखं मोठं गाव आहे, सावंतपूरची नेते मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत, मी त्यांचाही आभार मानतो. आता ती मंडळी ताकदीने कामाला लागलेली आहे. छोटी मोठी इतर गाव असतील, दह्यारी असेल, तुपारी असेल, ही सगळी या ठिकाणी छोटी जरी गावं असली तरी मनाने मोठेपणा दाखवणारी ही गावं आहेत. नेहमी साहेबांच्या, काँग्रेस पक्षाच्या आणि आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे राहणारी ही खंबीरपणे गाव आहेत. आणि म्हणून मला खात्री आहे की चांगल्या पद्धतीने आज नागरवाडे सारखं गाव असेल, मागच्या विधानसभेमध्ये सगळ्या तिथल्या गावातल्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं आणि चांगलं मताधिक्य विधानसभेच्या निवडणुकीत मला दिलं. त्या सगळ्या गोष्टीची जाणीव मला आहे. आणि म्हणून आता आपल्या विचाराचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचे आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांना माझं नम्रपणे विनंती आणि आव्हान आहे, या ठिकाणी आपण सगळ्यांनी ताकदीला कामाला लागा आणि येणाऱ्या पाच तारखेला हाताच्या पंजासमोरचे आपले तिन्ही या जिल्हा परिषदच्या गटातले उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येण्याकरता आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा. एवढं बोलून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.